राज ठाकरे जी अभी हमारे एक विचारधारा वाले हैं, एक ही विचार के लोग हैं हम लोग.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी दोनच दिवसांपूर्वी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यात लोकसभा निवडणूक आणि युती संदर्भात चर्चा झाली. शिवसेना आणि भाजपकडून राज ठाकरेंना तीन प्रस्ताव देण्यात आल्याचं समजतंय. मनसेला देण्यात आलेले प्रस्ताव महायुतीला राज ठाकरेंची साथ दीर्घकाळ हवी असल्याचं अधोरेखित होतंय. राज ठाकरेंनी दिल्लीत जाऊन अमित शहांसोबत चाळीस मिनिटं चर्चा केली. त्यानंतर राज ठाकरे मुंबईत परतले. ताज लँड्स एंडमध्ये राज ठाकरे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झाली. मनसे आणि शिवसेनेचे विलिनीकरण करून शिवसेनेचे अध्यक्षपद तुम्ही घ्या, अन्यथा लोकसभेला पाठिंबा द्या, त्या बदल्यात विधानसभेला सन्मानजनक जागा घ्या किंवा मग लोकसभेला एक दोन जागा घ्या, पण मग विधानसभेला कमी जागा मिळतील, असे तीन प्रस्ताव राज ठाकरे यांना शिवसेना आणि भाजपकडून देण्यात आल्याचं वृत्त आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना आणि मनसे यांचं विलिनीकरण हा विषय दोन ते तीन बैठकांमध्ये चर्चेचा विषय होता. त्याबद्दल राज ठाकरे यांनी कोणतंही आश्वासन दिलेलं नाही. ते या प्रस्तावाबद्दल अनुकूल नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पण याबद्दल शिंदे, फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यापैकी कोणीही माध्यमांसमोर काहीही स्पष्टपणे बोलायला तयार नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.